हे पहा मित्रांनो, सगळी खाल्ली तूर. काय शेतकरी कसा जगणार आहे मित्रांनो? सगळी वाट लावून टाकली डुकरानं. हे बघू शकता मित्रांनो, जाळीपुरती पण नाही होणार तूर. कसं जगणार शेतकरी मित्रांनो? काय असा सत्यानाश करून टाकला मित्रांनो. 1.5 एकर शेती पूर्ण आणि त्या शेतीमध्ये असं करून टाकलं आहे जंगली प्राण्यांनी. अवघड आहे मित्रांनो शेतकऱ्याचं जगणं. सोयाबीन झाली 10 क्विंटल, त्याला लागला 4000 रुपये भाव मित्रांनो. पूर्ण खर्चातच गेली. आणि आता तूर होईन म्हटलं, तूर मागं राहीन. तूर पूर्ण अशी डुकरांनी खाऊन असं पूर्ण शेत हे ना असं मोडून तोडून टाकले. काय मित्रांनो, शेतकऱ्याचं जीवन अवघड आहे मित्रांनो. काय अशी पूर्ण तूर मोडली मित्रांनो. काय कसं जगणार शेतकरी मित्रांनो? असे जंगली प्राणी झालेत. आता त्यात बिबटे आलाय म्हणा आहे, ते बी तोडता येत नाही, कापता येत नाही. काय रात्रीच्या यायचं म्हणलं की भे वाटतंय. डुकरांनी पूर्ण खाऊन टाकलं मित्रांनो हे असं.